शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी 3102 आणि 62175मध्ये गफलत करतायत. 3102च्या बाबतीत एक लक्षात घ्या, हा पण जो आहे तो बळी पडणारी थोड्याफार प्रमाणामध्ये कानी रोगाला बळी पडणारी जाते. हे का दाखवतोय तर असे जे स्पोरुलेशन ह्याचं होणार आहे तर हे बेणं आपल्याला म्हणजे हे लागवडीसाठी घ्यायचं नाही किंवा हे असे स्पोर्स आपल्या परत जमिनीमध्ये पडू नयेत ह्याच्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. पोत्यामध्ये घेऊन जाळून नष्ट करणं गरजेचं आहे. दुसरा विषय, 3102चा हा जो ऊस दिसतोय तो एकदम असा उभट आणि सरळ ऊस आपल्याला दिसतो आणि थोड्या थोड्या छटा ज्या आहेत ते ह्याच्या ज्या आहे ते ह्याच्यावर दिसतात टोपणावर. दुसरा विषय, आता हे व्हिडिओ दाखवायचं कारण का की ह्या प्लॉटमध्ये जे आहे ते तुटाळ भरण्यासाठी जे आहे ते 62175चं जे आहे ते वापर शेतकरी महोदयांनी केलेला आहे. आता हा 3102ची ही बुचडी, पण इथं जर आपण बाजूला आता हे सलग इथंच आले हे, पण तिथं लगेच जर आपण बघितलं तर इथं जर बघितलं तर हा जो आहे तो हा 62175 आहे. येस, हा जो आहे तो 62175 ऊस आहे. मग अशा पद्धतीनं जे म्हणजे बेने प्लॉटमध्ये जर असं भेसळ असेल तर हे बेणं शक्यतो तुम्ही टाळणं गरजेचं आहे. काय होतं की ही असंच जर आपण बेणं जर वापरत राहिलो, हां ओके, असं जर भेसळयुक्त बेणं जर आपण वापरत राहिलो तर पूर्ण प्लॉटमध्ये नंतर जे आहे ते आपल्याला अडचणी जे आहे ते येऊ शकतात. त्याच्यामुळे शक्यतो असे जे प्लॉट आहेत तर ते आपण टाळणं योग्य राहील. कारण की जरी आपण मजुरांना सांगितलं तर त्यांना सरसकट सगळ्या ज्या आहेत ते गोष्टी एवढ्या तंतोतंत करणं शक्य नसतात आणि त्याच्यामुळं पुढं परत मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते भेसळ होऊन आपलं नुकसान होण्याची जी आहे ते शक्यता असते.